हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप जास्त झटपट होणारी एक रेसिपी दाखवणार आहे. जास्त वेळ न घालवता चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण आषाढ स्पेशल काहीतरी पाहतोय. इथे मी चार अंड्यांची खूप जास्त कमाल अशी एक रेसिपी करणार आहे. तर त्यासाठी मी अंडी उकडून घेतलेली आहेत आधी, म्हणजे आपला वेळ वाचेल. मीठ टाकून अंडी उकडून घ्यायची छान आणि मग ती अशी किसायची आहेत. तर तुम्हाला वाटेल आता ही बॉल्स करते की कटलेट की काय, तर तसं काहीही आपण करणार नाही आहे. तळायचा वगैरे तर अजिबात पदार्थ नाही आहे हा. ना आपण टिक्की करत आहोत ना बॉल्स करत आहोत. खूप वेगळी रेसिपी आहे आणि मला तरी नाही वाटत यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधी केली असेल किंवा कधी इमॅजिनसुद्धा केली असेल. एवढी अफलातून आणि भन्नाट रेसिपी आहे. नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करून पहा तुम्ही. आता ही जी अंडी घेतली आहेत ही छान अशा पद्धतीने किसून घ्यायची आहेत. बरं, ही अंडी किसून झाल्यानंतर ना माझा मुलगा म्हणतो हे चीज आहे का मम्मा? तर मुलंसुद्धा फसतात आणि ही भाजी खरंच खाणाऱ्याला समजतसुद्धा नाही की आपण नक्की अंड्याची भाजी खातोय की आणखी कशाची. तर नक्कीच ही भाजी तुम्ही ट्राय करून पाहू शकता. आता अशा पद्धतीने मी इथे सगळी अंडी अशी किसून घेते आहे. जर नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करून घ्या, कारण की नंतर तुम्ही लाईक करायला विसरता. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. तर चला बोलता बोलता इथे बघा सगळी अंडी आपली छान अशी किसून झालेली आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्यात आधी तर अंडी किसून घ्यायची आहेत. त्यानंतर ना खूप सोपी मेथड. आता इथे पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे, जे तुमच्याकडे अवेलेबल असतील तेच खडे मसाले घाला. तेजपत्ते खूप मोठे आहेत त्यामुळे मी असे कट करून घातलेत, जर लहान साईजमध्ये असेल तर तसेच घातलेत तरी चालतील. त्यानंतर ना जिरं घालायचं आहे, दालचिनीसुद्धा घातली आपण आधी बघा. जिरं घालायचं, जिरं छान फुलून द्यायचं आहे आपल्याला आधी. या रेसिपीसाठी आपल्याला कसलंही वाटण वगैरे लागत नाही बरं का. आता मी इथे दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेणार आहे यामध्ये. कांदे छान बारीक चिरून घ्यायचे, जेवढे तुम्हाला शक्य असेल तेवढे बारीक चिरा. चॉपरमध्ये केलेत तरीसुद्धा चालतील, फक्त एवढंच की बारीक चिरायचेत आपल्याला, वाटून नाही घ्यायचेत. आता हे छान गोल्डन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे. यासाठी आपण काय करूया, यात थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे मग कांदा लवकर मऊ होईल आणि लवकर परतला जातो. तर त्यासाठी मी थोडंसं मीठ घालून घेतले. आता बघा इथे कांदा थोडा बऱ्यापैकी परतून झाला आहे. त्यानंतर ना अद्रक लसणाची पेस्ट घालायची आपल्याला.
आणि ही सुद्धा ह्या सगळ्यासोबत एकत्र करून घ्यायची. अद्रक लसणाची पेस्ट कधीच तेलात घालू नका, नाहीतर ती तव्याला चिटकून राहते. आता इथे दोन टोमॅटोची प्युरी करून घेतली मी. टोमॅटो लहान साईजचे होते म्हणून दोन घेतलेत, मोठा असेल तर एकच घेतलात तरी चालेल. तर हे दोन टोमॅटोची प्युरी करून घेतली, ही सुद्धा छान परतवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये कसुरी मेथी ॲड करायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. आता हे सगळं व्यवस्थित छान पुन्हा एकजीव करून घेऊया. रेसिपी खूप सोपी आहे आणि झटपट होणारी आहे, कमी साहित्यात तयार होते. आता सुके मसाले घालूया आपण यामध्ये. मी यामध्ये लाल तिखट घालतीये, त्यानंतर ना मग बेडगी मिरची पावडर घालायची आहे, हळद घालायची आहे. मसाले तुम्ही तिखट कमी जास्त तुमच्या टेस्टच्या अंदाजे करा. त्यानंतर ना मी मटन मसाला घातला आहे आणि इथे सुहानाचा चिकन टिक्का मिक्स मसाला वापरला आहे एक चमचा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता तुम्ही म्हणाल की ताई सुहानाचा मसाला नाही आहे, तर मग तुम्ही नाही घातलात तरी चालेल, त्याने काही फारसा फरक पडणार नाही, पण असेल तर आवर्जून घाला आणि नसेल तर मग नाही घातलात तरीसुद्धा चालेल. आता हे व्यवस्थित छान असे एकजीव करून घेऊया आपण मसाले. मसाले आपल्याला एक मिनिटभर तरी तेलामध्ये परतवून घ्यायचेत. आता छान असे परतवून झाले की मग साईडला तो मसाला करून थोडंसं तेलामध्ये बेसनपीठ भाजून घ्यायचं. तिथेच एकच चमचा बेसनपीठ वापरले, कारण की आपण कसलंही वाटण काढणार नाही आहोत, तर मग ग्रेव्ही थोडी थिक झाली पाहिजे ना आपली, त्यासाठी हे बेसनपीठ आपल्याला भाजून घ्यायचे. आता तुम्हाला समजलंच असेल ग्रेव्ही थिक झाली पाहिजे म्हणजे मग अर्थातच आपण भाजी करतोय. पण ही अंडा करी मला तरी नाही वाटत तुम्ही कधी ट्रायसुद्धा केली असेल किंवा इमॅजिन केली असेल, त्यामुळे नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा आणि नक्कीच करा. इथे एक मोठा चमचा दही घेतलेलं आहे मी, एक मोठा चमचा दही घेतला आहे. ज्या चमच्याने मी हे दही काढत होते ना तोच चमचा भरून एक चमचा फुल दही घेतलं आहे. ते छान फेटलं आहे आधी, त्यानंतर ना मग ग्रेव्हीमध्ये मिक्स केलं आहे. आणि बॅकग्राऊंडला थोडासा आवाज येतो आहे, तर शेजारी काम चालू आहे त्यामुळे थोडा आवाज येतो आहे, तर तेवढं ॲडजस्ट करा, कारण की व्हिडिओ एडिटिंगला मग वेळच भेटत नाही. तर मग थोडासा आवाज झाला तर थोडे दिवस ॲडजस्ट करत जा. आता इथे एक वाफ काढून घेऊया, म्हणजे कसं तेल सुटेल छान भाजीला. आता एक वाफ काढून घेतलेली आहे बघा आपण, आणि भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. बेडगी मिरची पावडर खरंच वापरत जा, त्यामुळे मग आपल्या भाज्यांना रंग खूप सुंदर येतो. आपल्याला वाटतं इतरांच्या भाज्या एवढ्या छान टेम्पटिंग दिसतात, मग आपल्या का नाही होत, बऱ्याचशा जणांना माहीत नसतं. बेडगी मिरची पावडरमुळे कलर खूप छान येतो, त्यामुळे नक्कीच बेडगी मिरची पावडर वापरत जा प्रत्येक भाजीत. आता इथे मी आधी एक वाटी पाणी घालून घेतलं यामध्ये, ज्याने आपण दही घेतलं होतं त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे. तर ते मिक्स करून घेते, पण मला ग्रेव्ही थोडी थिक वाटते त्यामुळे मग मी पुन्हा एक वाटी पाणी ॲड करणार आहे. जर तुम्हाला ही ग्रेव्ही फक्त चपातीसोबत खायची असेल तर तुम्ही खूप थिक केलीत तरी चालेल, पण मला ही भातासोबतसुद्धा खायची आहे, त्या पद्धतीने मी करणार आहे. आणि ही जी आपण भाजी करतोय ती तीन ते चार माणसांना पुरते भातासोबत जर खायची असेल तर.
आता यामध्ये मीठ घालून घेऊया. अर्थात प्रत्येकाला काहींना भाजी खूप लागते, काहींना कमी लागते. आमच्या इथे कमी लागते म्हणून मग ती पुरते. तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार मसाले, तेल, मीठ सगळं कमी जास्त करू शकता. आता आता आपण जे किसून घेतलेली अंडी होती ती घालून घेऊया यामध्ये. इथे मी चार अंड्यांचा वापर केला आहे. तुम्हाला किती जणांची भाजी करायची आहे त्यानुसार तुम्ही अंड्यांचं प्रमाण ठरवू शकता. चार अंडी खूप होतात चार माणसांसाठी, कारण की ही किसून घेतलेली आहेत त्यामुळे मग अशी थिक होते ही भाजी आणि खूप जास्त छान होते. याची टेस्ट खरंच जी उकडून आपण अंड्याची भाजी करतो ना तिच्या पुढे म्हणजे ही भाजी खूपच फरक आहे. तुम्ही नक्की एकदा ज्यावेळेस तुम्ही करून पाहणार ना त्यावेळेस खरं तुम्हाला समजेल की मला काय म्हणायचं आहे ते, कारण की आपण कोणताही पदार्थ फक्त बघून जज करतो. तर माझं म्हणणं असतं की तुम्ही आधी स्वतः करत जा आणि नंतर न कमेंट करत जा मला की भाजी कशी झाली होती. आता बघा छान अशी उकळी आलेली आहे भाजीला. बारीक गॅसवरच आपल्याला ह्याला उकळी काढायची, खूप मोठा गॅस करायचा नाही आहे, लक्षात घ्या. मोठ्या गॅसवरती कोणत्याही भाजीला जर उकळी काढली तर मग त्याची तरी नाही नाहीशी होते, त्यामुळे शक्यतो बारीक गॅसवरच ह्याला फक्त उकळी काढून घ्यायची आहे. अंड छान शिजलेलं आहे आधीच, त्यामुळे त्याला काही शिजवत बसायचं नाही आहे, फक्त उकळी काढून घ्यायची आहे. आता वरतून भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि मस्त अशी आपली ही अंडा करी झालेली आहे नवीन स्टाईलनी. एकदा तरी नक्कीच ट्राय करून पहा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्कीच करा. उद्या एक असाच छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहायला विसरू नका बांगडा फ्रायचा. Thank you so much for watching.